जायचंय. फक्त दोन्ही बैलगाडी मालकांना आहे.
सुटला. सुटला गाडी क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये 7 गाड्या पळतात, 8 गाड्या पळतात. 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 1 नंबर तासाला गाडी आहे, बाद झाली गाडी आड्याला, राखीव तासाला गाडी आली. पुढे उभं राहणार एका साईडला या. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गाडी बघा इकडली 1 नंबर तासावली.
गाडी क्रमांक 7चा निकाल, 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न आरुष आबासाहेब गलंडे वाक्षेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
8 लावून घ्या. 1 वरती श्री ज्योतिर्लिंग कैलासवासी विठोबा कृष्णा गारळे गारळवाडी पैलवान ग्रुप चोराडे डॉक्टर नितीन खाडे. 2 वरती गजानन प्रसन्न HP boys Helgaon Swarajveer Jadhav Kalgaon. 3 वरती हर्षवर्धन राजवर्धन नानासेठ मुंडे निंबवडे. 4 वरती चंद्रसेन महाराज प्रसन्न महाराज ग्रुप चितळी वाघिरी. 5 वरती भैरव प्रसन्न संदीप चव्हाण रोहित चव्हाण वरकुटे बनवस्ती. 6 वरती खंडोबा प्रसन्न देवांश निरंजन जाधव पिस्टन प्रेमी येरळ.